केजरीवालांना 3 दिवसाची सीबीआय कोठडी. दररोज 30-30 मिनिटे पत्नी आणि वकिलाला भेटू शकतील. औषधे, घरच्या जेवणाची परवानगी. उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस पुन्हा आले एकत्र, तर अंबादास दानवेंनी चंद्रकांत पाटलांना दिले चॉकलेट. अधिवेशनादरम्यान शिस्त काय? आठवी पास पण पदवीधर निवडणुकीत मतदान. भाजप माजी आमदार नरेंद्र मेहता यांच्या फोटोमुळे वाद आणि वादावर पडदा. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस. महाराष्ट्रातील 8 आमदारांचे राजीनामे. नार्वेकरांनी सांगितले नावे. दोन्ही सभागृहाचे कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब. राज्यातील ओबीसी आंदोलनाला मोठे यश. 29 जून रोजी राज्यातील सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीचे आयोजन. पक्षाच्या भूमिकेकडे लक्ष. महाराष्ट्रात सर्वात कुरूप चेहरा फडणवीसांचा. त्यांनी असंवेदनशील, बेकायदा राजकारण केले. विधिज्ञ असीम सरोदे यांचा गंभीर आरोप. सीएम पदावरून आघाडीत वादाची ठिणगी. संजय राऊत यांचा चेहरा घोषित करण्याच्या मागणीवर थोरात, वडेट्टीवार, पाटलांचा आक्षेप. महायुतीचे पुढचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच. मविआने अबू आझमींना मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून पुढे करावे. नरेश म्हस्के. महायुतीत नाराजी नाट्य. शिवरायांना अभिवादन करताना दादा गैरहजर. बावनकुळेंच्या वक्तव्यानंतर दादा नाराज असल्याची चर्चा. जूनमध्ये सोने 1000 रुपयांनी घसरले. 71,730 वर आले. चांदीही 95,500 वरून 90,000 वर घसरली. टीम इंडियाचे भवितव्य टॉसवरून अवलंबून आहे. 2014 पासून 6 वर्ल्ड कप नॉकआउट सामने गमावले. एकातही नाणेफेक जिंकली नाही. 4 दिवसांपासून शेतकऱ्यांचे उपोषण सुरूच. ताकतोडामध्ये पीक कर्जमाफीकडे शासनाच्या दुर्लक्षाने संतप्त शेतकऱ्याने दुचाकी पेटवून केला निषेध. सलग तिसऱ्या दिवशी शेअर बाजाराचा उच्चांक. सेन्सेक्स 79,013 आणि निफ्टी 23,966 वर पोहोचला. अल्ट्राटेक सिमेंटचे शेअर 4% वाढले. केंद्र आणि राज्यात महागळती सरकार. उद्धव ठाकरे यांचा सरकारवर घणाघात. संभाव्य लाडकी बहीण योजनेवरूनही साधला निशाणा.
भारत इंग्लंड उपांत्य सामना होईल का? गयानात पाऊस, नाणेफेकीच्या वेळी पावसाची शक्यता 75%. डीएलएससाठी किमान 10-10 ओव्हर्स आवश्यक. राज्यपालिका नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्तीसाठी हालचाली, महायुतीची नजर विधान परिषदेवर, 4 जुलैला हिरवा कंदील मिळण्याची शक्यता. अजित पवार आमच्या बोकांडी बसलेत, यांना महायुतीतून काढा, आमदार राहुल कुल यांच्यासमोरच भाजपचे पदाधिकारी संतापले. तुमच्या नोटीसला आम्ही डायपर म्हणून वापरतो, सुषमा अंधारे यांनी मंत्री शंभूराज देसाईंना पाठवलेल्या नोटीसचा घेतला समाचार. मुख्यमंत्र्यांकडून ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट, एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे यांची मिलीभगत, लक्ष्मण हाकेंचा गंभीर आरोप. तुम्ही निर्णय घेता की आम्हाला आदेश द्यावा लागेल, वैधानिक महामंडळ पुनर्जीवित करण्याबाबत उच्च न्यायालयाचे कडक ताशेरे.